Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा जय श्रीराम. मित्रांनो, कर्म चांगले असले ना की निसर्ग सुद्धा साथ देतो. तुमचे प्रयत्न जर योग्य दिशेने सुरू असले ना तर नियती सुद्धा तुम्हाला साथ देते आणि नियती देखील तुम्ही विजयी व्हावेत आणि तुमच्यासोबत सगळं चांगलंच व्हावं यासाठी स्वतः सुद्धा प्रयत्न करत असते आणि मग यातूनच कल्याण होत असतं, यातूनच वैभव प्राप्त होतं, प्रगती होते आणि विकास होत असतो. नरेंद्र modi हे पुन्हा पंतप्रधान बनल्यानंतर एक खूप मोठी गोष्ट समोर आली, ती म्हणजे लिथियमचा kashmirमध्ये खूप मोठा साठा सापडला. आता आपल्या सगळ्यांना माहित आहे की जग झपाट्याने ईव्ही कार वापरायला सुरुवात करत आहे. ईव्ही बाईक आलेल्या आहेत, ईव्ही स्कूटर्स आलेले आहेत, ईव्ही कार्स आलेले आहेत. अहो एवढंच काय, ईव्ही बस सुद्धा आहेत, म्हणजेच इलेक्ट्रिक व्हेकल. तर या इलेक्ट्रिक व्हेकल्स चालवण्यासाठी ज्या बॅटरीज लागतात त्यात लिथियम वापरलं जातं आणि आता जगाला लिथियम हवं आहे आणि त्याचा पुरवठा आपला देश करणार आहे. किती मोठी आनंदाची बातमी आहे ही. म्हणजे तिकडे ते पंतप्रधान झाले आणि इकडे ही बातमी आली. आता यावर अनेक जण ना सुडबुद्धीने, आकसाने, असूयेनं टीका करतात की द्या अदानीला खोदकामाचं काम. आता साधा मुद्दा आहे यामध्ये, कुठलंही सरकारी काम हे एखाद्या कंपनीला जर द्यायचं असेल तर त्याच्यासाठी निविदा निघतात. सरकार निविदा काढत असतं, तुम्ही भरा ना, तुम्ही निविदा भरा. उद्धव ठाकरे यांनी पुढे यावं, निविदा भरावी. रोहित पवारांनी पुढे यावं, निविदा भरावी. राहुल गांधीनं सुद्धा निविदा भरावी. करा ना कॉम्पिटिशन. तुम्ही जर ती निविदा मिळवली तर विचार करा तुमच्या मतदारसंघातल्या किती तरुणांचं तुम्ही कल्याण करू शकता. मात्र हे तुम्हाला करायचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त टीका. कारण तुम्हाला फक्त स्वतः पुरतंच कमवायचं आहे, स्वतःच्याच सात पिढ्यांनी कमवावं एवढंच तुमचं ध्येय असतं. त्यामुळे कुठलीही गोष्ट घडली की अदानी आणि अंबानी यांचं नाव घ्यायचं आणि त्यांच्यावर खापर फोडायचं. दुसरीकडे हेच अदानी जेव्हा तुमच्याकडे येतात किंवा तुम्ही यांच्याकडे जाता तेव्हा याच अदानींकडून पंचवीस पंचवीस कोटी रुपयांचे धनादेश तुम्ही तुमच्या संस्थांसाठी घेता. विद्या प्रतिष्ठान नावाचं जे प्रतिष्ठान आणि जी संस्था आहे sharad pawar यांची baramatiमध्ये, त्या विद्या प्रतिष्ठानला अदानींनी पंचवीस कोटी रुपये देणगी दिली आणि ही यांनी स्वीकारली. आणि तरीही रोहित पवार हे sharad pawar यांचे नातू अदानींच्या नावाने टाकू फोडतात. हे स्वतः अदानींची गाडी चालवत होते ड्रायव्हर बनून, आणि तेच रोहित पवार अदानींवर टीका जेव्हा करतात तेव्हा ते हास्यास्पद वाटतं.
दुसरं एक असंच प्रकरण समोर आलेलं आहे. एक खूप सुंदर घटना समोर आलेली आहे, जी सांगण्यासाठी खरं तर आजचा हा व्हिडिओ आम्ही केलेला आहे. जे सुरुवातीला आम्ही बोललो की तुमचे प्रयत्न जर चांगले असतील, तुमची नियत जर चांगली असेल तर नियती सुद्धा तुम्हाला साथ देते. महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे आणि ती बातमी म्हणजे chandrapur gaadchiroli हा जो पट्टा आहे या भागामध्ये सोन्याचा साठा सापडला आहे आणि अजून एक अत्यंत महत्त्वाचा साठा सापडलेला आहे जो palghar आणि kokan किनारपट्टी ही आहे त्या किनारपट्टीवर सापडला. तो कशाचा असेल तर तो तेलाचा साठा आहे. किती मोठी गोष्ट आहे मित्रांनो की आपल्याकडे एकीकडे सोन्याची खदान सापडतीये, सोन्याचा साठा सापडतोय, आपल्या किनारपट्ट्यांवर तेलाचे साठे सापडतायत. यातून आता तेल निर्मिती होणार, oil मिळणार आपल्याला. बहु खूप मोठ्या प्रमाणावर आपण जे तेल बाहेरून आयात करतो ते इतक्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला करावं लागणार नाही. आपलं स्वतःचं oil प्रोडक्शन स्टार्ट होईल. क्वाईट पॉसिबल की आपण हे एक्सपोर्ट करून जास्त नफा कमवू शकतो. आखाती देश जे आहेत यांची भरभराट कशामुळे झाली एवढी? एक दुबईचं आपण थोडंसं बाजूला ठेवूया, कारण दुबईला जे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी निर्माण केलं ना, त्यांनी पर्यटनावर जास्त जोर दिला, कारण त्यांना या गोष्टीची कल्पना आलेली होती की केवळ तेल ह्या गोष्टीवर आपण पूर्ण आयुष्य किंवा इथून पुढे शेकडो वर्ष काढू शकत नाही. मात्र आता त्यांनी जी सिस्टीम तिथे सुरू केलेली आहे किंवा राबवलेली आहे, ज्या प्रकारे त्यांनी दुबई वसवली आहे, तेलाची गरजच नाहीये त्यांना आता दुबई चालवण्यासाठी, अशी त्यांची परिस्थिती आहे. मात्र सुरुवात तेलापासूनच झाली होती हे कोणीही नाकारू शकत नाही. आपल्याकडे सुद्धा आता कच्च्या तेलाचे साठे सापडलेले आहेत, palghar आणि kokan किनारपट्टी. इकडे देव devendra fadanvis हे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर केवळ तीन महिन्यातच ही मोठी बातमी समोर आलेली आहे. असेच एक मुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभलेले होते जे मुख्यमंत्री झाले आणि चक्रीवादळ काय आलं, कोकणामध्ये दरडी काय कोसळल्या, अशा अनेक घटना, अप्रिय घटना घडल्या. त्यानंतर कोरोनाच काय आला. मात्र त्या कोरोना काळामध्ये सुद्धा devendra fadanvis हे दोनदा कोरोनाग्रस्त झालेले होते आणि तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री जे आहेत, आज त्यांचं नाव घेण्याची सुद्धा इच्छा नाहीये, तत्कालीन मुख्यमंत्री हे त्यांना भेटायला आलेल्या लोकांना पन्नास फूट दूर उभं ठेवत होते. इतकी यांना यांच्या जीवाची पर्वा आहे.
हे कोणाला मुळात भेटतच नव्हते. असो, आज त्यांचा विषय नको, आज चांगल्या मुद्द्यावर बोलूया. आज चांगला विषय आहे तेलाचे साठे सापडणं आणि सोन्याच्या नव्या खदानी सापडणं ही महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आणि घटना आहे. महाराष्ट्राने देशभरामध्ये जरी नुसतं तेल पुरवलं तरीही महाराष्ट्र बक्कळ कमवू शकतो. आपल्याला हे तेल जे आहे हे जगामध्ये एक्सपोर्ट करण्याची गरजच नाही आहे. आपल्या देशभरामध्ये जरी आपण हे पोहोचवू शकलो ना तेल, तरी विचार करा तुम्ही आपण किती पैसा यातून जनरेट करू शकतो. devendra fadanvis आणि उदय सामंत नुकतेच दावोसला जाऊन आले. तिथे सोळा लाख कोटींचे व्यवहार व्यवसायाचे करार झालेले आहेत. तेवढी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये येणार. त्यात या दोन महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. devendra fadanvis यांनी या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टना आणि या सगळ्या इन्फ्रावाल्यांना सगळं कोऑपरेशन करण्याची तयारी दिली दाखवलेली आहे. यांना जमिनी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. यांच्या ज्या गरजा आहेत विजेच्या म्हणा किंवा पाण्याच्या, त्या सुद्धा पूर्ण केल्या जात आहेत. आणि म्हणून ही सगळी मंडळी महाराष्ट्रामध्ये आलेली आहे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. ही जी बोंब चालू आहे ना, Gujarat number one, Gujarat number one, तर गुजरात नंबर वन अजिबात नाहीये, महाराष्ट्र नंबर वन आहे. दावोसमध्ये महाराष्ट्राच्या कॅम्प समोर रांगा लागलेल्या होत्या व्यावसायिकांच्या इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे, हे लोकांपर्यंत येत नाही. एकीकडे सोळा लाख कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये होतीये, आपल्याकडे तेलाचे साठे सापडले आहेत, आपल्याकडे सोन्याच्या साठ सोन्याचे साठे सापडलेले आहेत. यांचा जर योग्य विनिमय झाला तो होणारच आहे, निश्चितच होणार आहे. कारण मुख्यमंत्री जे आहेत आपल्याकडे devendra fadanvis यांच्याकडून आपण अपेक्षा करू शकतो की devendra fadanvis हे या सगळ्या गोष्टींचा योग्यच वापर करतील. नाहीतर आपल्याकडे लुटून खाणारे आणि फस्त करणारे खूप जण आहेत. आणि आता कोणाकोणाची नावं घ्यायची असाही कधी कधी प्रश्न पडतो. मात्र आतापर्यंतच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या ते निष्कलंक ठरलेले आहेत. त्यांच्यावर कोणीही अजून भ्रष्टाचाराचा साधा आरोपही केलेला नाहीये. आणि असा मुख्यमंत्री जेव्हा एखादा निर्णय घेतो किंवा जेव्हा तो क्रियाशील होतो तेव्हा त्याचे परिणाम हे सकारात्मकच असतात. म्हणूनच आम्ही पहिले जे बोललो ते खरं आहे. नियत चांगली असली तर नियती सुद्धा साथ देते मित्रांनो. आणि हीच अशीच चांगली नियत ठेवून प्रपंच परिवार देखील काम करत आहे. फक्त आपण जे उपक्रम राबवत आहोत ते केवळ आपल्या सदस्यांसाठी आहेत. म्हणजे प्रपंच परिवाराचे जे सदस्य आहेत त्यांच्यापर्यंतच आपण सध्या सीमित आहोत. आपण फक्त त्यांच्यासाठी काम करत आहोत. म्हणून विनंती आहे की परिवाराचे सदस्य बना. परिवाराचे सदस्य कोण आहेत तर ज्यांनी महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची किंवा एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप घेतलेली आहे ते आपोआपच आपले प्रपंच परिवाराचे सदस्य आहेत, त्यांना वेगळं शुल्क देण्याची गरज नाही. आणि ज्यांना कोणाला प्रपंच परिवाराचा नव्याने सदस्य व्हायचं आहे त्यांनी ऐच्छिक शुल्क द्यावं. ते कितीही असू शकतं, ते तुमच्या इच्छाशक्तीवर आहे. तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं तुम्ही ते द्या, परिवाराचे सदस्य बना आणि आपण जे उपक्रम, ज्या योजना आपण आता राबवत आहोत त्यामध्ये सहभागी व्हा, सामील व्हा, परिवार वाढवा. या सगळ्या योजना राबवण्यासाठी आम्हाला तुमच्या सहकार्याची खूप गरज आहे. तुमच्या मधले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांना भेटून, त्यांच्याशी चर्चा करून, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला हे सगळं करायचं आहे. परिवारामध्ये आपल्याकडे इथे कुणी मोठा नाही, कुणी छोटा नाही, आपण सगळेजण एक समान आहोत. ही प-, आपल्या परि-, प्रपंच परिवाराची भावना. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी आम्हाला double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअप करा. आम्ही व्हॉट्सअपवर तुम्हाला सगळी माहिती पुरवू. महाप्रपंचची मेंबरशिप न चुकता घ्या, कारण या योजना राबवण्यासाठी आपल्याला पाठबळ हवं आहे जे त्यातून मिळतंय. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तुमच्या कमेंटसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुन.